अख्ख्या महाराष्ट्रातून जरी कोणी आलं तर आम्ही बिलकुल हरणार नाही या धनेगावमध्ये. धनेगाव सर्कल आमचं आहे, धनेगाव सर्कल आमचं हक्काचं आहे. आम्हाला बाहेरून येऊन जर कोणी धमक्या देत असतील तर आम्ही धमक्याला कोणाच्या भिणार नाही. धनेगाव इथून वाजेगाव माझं जुने सर्कल.
काही जुने भाजपाचे नेते आहेत, काही नव्याने दाखल झालेले सहकारी आहेत आणि या ठिकाणी मोदी साहेबांना मानणारा, फडणवीस साहेबांना मानणारा आणि अशोक चव्हाण धनेगावकरांना मानणारा वर्ग इथे आहे असं मला वाटतं. हे वातावरण उत्साहाचं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आज नगरपालिका निवडणूक घोषित झालेल्या, जिल्हा परिषद त्या व्हायची आहे, पण एक संपर्क अभियानाच्या माध्यमातून आज धनेगावचं कार्यालयाचं त्या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे आणि जनसामान्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. मला खात्री आहे की याचं परिवर्तन मतामध्ये 100% होईल आणि इथे जो कोणी आम्ही उमेदवार देऊ तो विजय होईल अशी शक्यता आहे.
महापालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल.
निश्चित बहुमत आमचं येईल.